महत्वाचं म्हणजे समर्थ प्रतिष्ठान हे गणेश मंडळाचं जे दरवर्षी काहीतरी आगळं वेगळं आणि हटकं असतं.
आणि ज्या कार्यकर्त्यांनी खरी मेहनत घेतली, दहा दिवस पावित्र्य या मंदिराचं जपलं, त्या कार्यकर्त्यांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो. बाहेर जो नंदी दिसला आणि आतमध्ये हा नंदी दिसला, याचा महादेव बाहेर घुमायला गेलाय का? आणि महादेव भेटत नाही, पण महादेवाचा नंदी भेटला. आम्ही महादेवाच्या नंदीतच महादेव पाहतो. आणि खरोखर
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानच्या केदारनाथ मंदिर देखाव्याला पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून दररोज विविध मान्यवर सुद्धा केदारनाथ मंदिराला भेट देत मनोभावे दर्शनाचा लाभ घेत समर्थ प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक करत आहे. काल श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त तथा ज्येष्ठ नेते डॉ एकनाथ गोंदकर तसेच श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, व्हाईस चेअरमन पोपटराव कोते यांनी समर्थ प्रतिष्ठानच्या केदारनाथ मंदिर देखाव्याला भेट देत मनोभावे दर्शन घेतलं व चेअरमन विठ्ठल पवार यांनी केदारनाथ देखावा उभारताना समर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या कष्टाचा विशेष उल्लेख करत दहा दिवस मंदिराचं पावित्र्य जपत भाविकांना सुलभ दर्शन देण्याच्या कार्याचं कौतुक केलं. तसेच मंडळाचे मार्गदर्शक निलेश कोते यांची भेट न झाल्याने मिश्किल टिप्पणी करत केदारनाथ बाबांचं दर्शन झालं, पण निलेश कोतेंच्या रूपाने जरी महादेवाचं दर्शन झाले नसले तरी माझ्या हातात झाडू होती तेव्हा अनेकजण लांब लांब पळत असताना मात्र आपुलकीनं जवळ येत विचारपूस करणारा निलेश कोतेंचा नंदीरूपी विश्वासू रामू तिवारी यांची भेट झाल्याचं समाधान व्यक्त करताच उपस्थितांमध्ये हास्यकल्लोळ उडाला.
खरोखरच अं, एक अप्रतिम असा देखावा या ठिकाणी उभारण्यात आला आणि ज्या कार्यकर्त्यांनी खरी मेहनत घेतली, दहा दिवस पावित्र्य या मंदिराचं जपलं, त्या कार्यकर्त्यांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो. या मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर जो बाहेर जो नंदी दिसला आणि आतमध्ये हा नंदी दिसला, याचा महादेव बाहेर घुमायला गेलाय. आणि मी राजू भाऊला काय म्हणतो, अं, मला महादेवाचा नंदी भेटतो पण महादेव लवकर भेटत नाही. आणि आज त्याची प्रती ती या केदारनाथच्या दर्शनाला आल्यानंतर सुद्धा झाली, कारण हा निलेश दादांचा पीए आणि या राजू भाऊची मी कायम चेष्टा करतो. संजू भाऊला माहित का महादेव भेटत नाही पण महादेवाचा नंदी भेटला. आम्ही महादेवाच्या नंदीतच महादेव पाहतो. आणि खरोखर आज या हा देखावा अप्रतिम आहे आणि शिर्डी शहरातील सर्वच नागरिकांनी केदारनाथाच्या दर्शनाला इथे यावं आणि प्रत्यक्ष दर्शन घ्यावा व आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
महत्वाचं म्हणजे समर्थ प्रतिष्ठान हे गणेश मंडळाचं जे दरवर्षी काहीतरी आगळं वेगळं आणि हटकं असतं आणि ज्यावेळेला त्यांच्या संकल्पना ज्या आहेत त्या पद्धतीनं जे काही मंदिर या ठिकाणी केले का आपण प्रत्यक्षात खरोखर तिथं आहोत का काय असं एक जाणीव तयार होते आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि लोकांच्या भावना सुद्धा थोड्याशा वेगळ्या होतात. या ठिकाणी असं वाटतं की मंदिरच आहे. मी बघितलं बरंच वेळ जाताना येताना की ज्या वेळेला साहेब भक्त येतात म्हणजे मंदिर समजून घुसतं, या देखावा आहे असं म्हणत नाही. हा, म्हणजे अशा पद्धतीने त्याची जी मांडणी केली अतिशय योग्य आहे, चांगली आहे. आता दिवसेंदिवस गणेशोत्सव म्हटलं की त्याला वळण वेगळीच चाललेले आहे. मूळ जे होतं तो गणेशोत्सव आता राहिलेला नाही, वेगळ्या पद्धतीने त्याला स्वरूप येत आलेलं आहे. त्या मानाने यांनी जे काही ठेवलेलं आहे ते खूप चांगलं आहे आणि या ठिकाणी कुठल्याही पार्टी पक्ष वगैरे असा कुठला भेदभाव नाही. सगळ्यांना बोलावून या ठिकाणी प्रत्येकाचा सन्मान करून या ठिकाणी योग्य तो न्याय प्रत्येकाला ते देत आहे, मंडळ देत आहे, हे अतिशय स्तुत्य आहे. या ठिकाणी आपण काही जरी असेल तरी आपण हा विचार या ठिकाणी आणत नाही. या ठिकाणी येताना आपण वेगळ्या पद्धतीनं विचार करून येतोय. आता जाता येता रस्त्यावरच आहे, त्यामुळे मला काही नवीन नाही, परंतु त्या पद्धतीनं ते या ठिकाणी करतायत, कोणालाही त्रास नाही. यावर्षी तर असं कळलं कुठं वर्गणी मागितलेलं नाही. इतका चांगला योग त्यांनी या ठिकाणी आणला म्हणजे अगदी विशेष आहे असं म्हणावं लागेल. कारण याला सुद्धा शेवटी देखावे करायचे असतील तर खूप मोठा त्याग करावा लागतो, प्रत्येक कार्यकर्त्याला झटावं लागतं, त्याशिवाय होत नाही. आणि रात्रदिवस इथे तुम्हाला हजेरी दिल्याशिवाय शक्य नाही. हे सर्व दहा बारा दिवस लोक काम सगळं स्वतःचं सोडून या ठिकाणी जे काही मंडळ काम करतं खरोखर स्तुत्य कार्य करतो.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.